झालेला आहे की त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार नांदूरघाट ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. पण तसं न घडता ते आज हजर राहिले नाहीत. याच्यावरून शिक्कामोर्तब झालं आहे की त्यांनी नांदूरघाट ग्रामपंचायतमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यांनी कितीही लपवलपवी केली, कितीही गैरहजर राहिले तरी खरं आणि खोटं ते झाकत नसते. जे व्हायचं ते होणारच आहे. त्यांनी किती पळापळी कारणं शोधले, गैरहजर राहिले, मेडिकल टाकल्या आणि काही जरी केलं तरी त्यांना या चुकीबद्दल जनतेच्या दरबारामध्ये त्यांना जावंच लागणार आहे. प्रशासनाचं त्यांच्यावर जे काय कारवाई व्हायची ती होणारच आहे. तर त्यांना माझी विनंती की किमान आता ज्या दिवशी 28 तारखेला गावामध्येच मुद्दामून सर्व जनतेच्या समोर चौकशी ठेवलेली आहे. चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे आहेत. घरकुलामध्ये कोष्टी समाजाकडून 5-5 हजार रुपये घेण्यात आलेले आहेत. ते 5,000 रुपये कुठल्या आधारे घेतले, कोणत्या अधिकाऱ्याला दिले, कोणत्या इंजिनियरला दिले? धनगर समाजाच्या 105 लोकांकडून त्यांनी 5-5 हजार रुपये घरकुल मंजुरासाठी घेतले. मग ते 5,000 रुपये कोणाला दिले त्यांना विचारलं तर ते म्हणतात BDO, ग्रामसेवक, इंजिनियर यांना पैसे द्यावे लागतात. मग आम्ही नांदूरच्या ग्रामसभे दिवशी BDO, घरकुलचे इंजिनियर सगळ्याला आम्ही बोलवणार आहेत आणि कुणाला पैसे तुम्ही दिले, मग अधिकारी सांगतील आम्हाला पैसे दिलेत का तिथल्या नांदूरमधल्या कुठल्या पॅनल प्रमुखाला नेऊन दिले गोळा करून, हे सगळं उघड होणार आहे. आणि आमची मागणी की 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये ज्या ज्या लोकांचे पैसे घेतलेत त्या लोकांचे पैसे सगळे परत करा, नाही तर आम्ही ग्रामपंचायत उघडू देणार नाहीत जोपर्यंत तुम्ही लोकांचे पैसे देत नाहीत घेतलेले आणि झालेल्या सर्व भ्रष्टाचाराची कबुली तुम्ही जनतेसमोर जोपर्यंत देत नाहीत. चौकशीमध्ये चौकशी समिती तर अहवाल देईलच, पण माझी इच्छा आहे की तुम्ही जनतेसमोर एकदा तुम्ही कबूल करा की आम्ही काय केले, कशी चोरी केली, ते पैसे कुणाकुणाला दिलेत आणि ते कबूल केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुमच्यासमोर दुसरा कुठलाही मार्ग नाही. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला लपवता येणार नाही. तुम्हाला बाप नाही तर श्राद्ध घालावंच लागल, हे लक्षात असू द्या. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सगळ्याला सांगतो, 26 जानेवारीच्या ग्रामसभेला सर्वजण ज्यांना ज्यांचे घरकुलाचे पैसे घेतलेत, ज्यांचे ज्यांचे कुठल्याही योजनेसाठी पैसे घेतलेत ते सगळे लोक हजर राहा. त्या सगळ्या लोकांचे हे सरपंच, ग्रामसेवक कसा पैसे देत नाही ते बघून त्यांना रस्त्यावर फिरू द्यायचं नाही गावामध्ये. हे माझी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून गावकऱ्याला, नांदूरघाट वासियांना विनंती आहे की तुम्ही 26 जानेवारीच्या ग्रामसभेला हजर राहा. आणि ग्रामसेवक आणि सरपंचाला माझी विनंती आहे की तुम्ही आजच्या आज नोटीस काढा आणि नोटीस काढून 26 जानेवारीला तुम्ही ग्रामसभा घ्या. याच्या आधीची कुठलीही ग्रामसभा तुम्ही घेतलेली नाही. तुम्ही फक्त कागदावर ग्रामसभा दाखवताय. आम्ही पोलीस प्रशासनाला, BDO साहेबाला सांगितलंय, पत्र द्या. दोन पोलिसाचे झोंगे ग्रामसभेला येणार आहेत, लोकांना हे बोलू देत नाहीत. मागच्या वेळेस ज्या पहिली ग्रामसभा घेतली होती, कुठल्याही माणसाला यांनी बोलू दिलं नाही, दाबदडपशाही केली. पण यावेळेस तसं चालणार नाही. आम्ही पोलीस प्रशासनामध्ये ही ग्रामसभा पार पाडू आणि केलेला भ्रष्टाचार ग्रामसभेमध्ये आम्ही उघडा पाडू. आणि त्या दिवशी काय, तर हे आमचे मुद्दे आहेत. आणि किमान आता 28 तारखेला तरी सरपंच आणि ग्रामसेवकाने ह्या चौकशी समिती समोर हजर राहावे. आणि त्या दिवशी जर कुठलं कारण काढलं तर त्या दिवशी आम्ही अधिकारी जे आलेले आहेत त्यांना नांदूरमधून बाहेर जाऊ देणार नाही, जोपर्यंत ग्रामसेवक ग्रामपंचायतला येत नाही तोपर्यंत. त्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगतोय. आणि माझ्यानंतर सागरे सर दोन शब्द बोलतील.
मी सागरे महा.